288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आणि शेतकऱ्यांची ही दशा करायला काय आमदार जबाबदार आहेत? या अशा प्रकारचं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारने मदत केली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात राजकारण केल्यापेक्षा सगळ्यांनी शेतकऱ्याला काहीतरी हातभार लावला पाहिजे. फुलना फुलाची पाकळी प्रत्येकाने दिली पाहिजे आपल्या पद्धतीने. जसं आज आम्ही दोन सोड्या सोयाबीनच्या सोड्या जळल्या तर आम्ही त्याला आर्थिक मदत दिली, मदत 25 लाख रुपये आम्ही दिले, अशी मदत केली पाहिजे ना. आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटून टाकणार आहे लोकप्रतिनिधींना? त्याला का कापायकरता निवडून दिला का जनतेने? 288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आणि शेतकऱ्यांची ही दशा करायला काय आमदार जबाबदार आहेत? या अशा प्रकारचं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारने मदत केली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात राजकारण केल्यापेक्षा सगळ्यांनी शेतकऱ्याला काहीतरी हातभार लावला पाहिजे. फुलना फुलाची पाकळी प्रत्येकाने दिली पाहिजे आपल्या पद्धतीने. जसं आज आम्ही दोन सोड्या सोयाबीनच्या सोड्या जळल्या तर आम्ही त्याला आर्थिक मदत दिली, मदत 25 लाख रुपये आम्ही दिले, अशी मदत केली पाहिजे ना. आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटून टाकणार आहे लोकप्रतिनिधींना? त्याला का कापायकरता निवडून दिला का जनतेने?